नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. होणार होणार म्हणता म्हणता अधिवेशन संपलं आणि मग महायुती सरकारचं खाते वाटप झालं. तत्पूर्वी मंत्रिपदं जाहीर झाली होती, पण राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या हाती काहीच लागलं नाही. बसले रुसून. आता त्यांच्या पक्षाचे नेते अजितदादा काय करतात ते बघूया. दरम्यानच्या काळात देवेंद्रजी फडणवीस यांनाही भेटून आलेत. भाजपमध्ये प्रवेश करणार अशा वावड्यांना सुरुवातसुद्धा झाली आहे. तर हे छगन भुजबळ म्हणजे एक वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे बरं का. ज्या काळात बाळासाहेब ठाकरेंशी पंगा घेणं अवघड नव्हे अशक्यच होतं, त्या काळात त्यांनी शिवसेना सोडली होती. नंतर त्यांच्या पक्षातच राहून ओबीसींची मोट बांधून ते ओबीसींचे नेते झाले. ओबीसींचा दबाव टाकत टाकत त्यांनी बरीच पदं उपभोगली. गृहमंत्रीपद झालं, उपमुख्यमंत्रीपद झालं, त्यात त्यांनी चांगलं नाव कमावलं. पण महाराष्ट्र सदन घोटाळा, अब्दुल करीम तेलगींचा स्टॅम्प घोटाळा असे मोठमोठे आरोपही झाले आणि बराच काळ हे छगन भुजबळ तुरुंगवासही भोगून आले. महाराष्ट्रात मराठ्यांचं जे आंदोलन झालं, जे वादळ उठलं होतं, त्याचे नेते जरांगे पाटील यांनी महायुती सरकारला घाम फोडला होता, आठवतं का? त्यावेळी त्यात छगन भुजबळ यांनी उडी घेतली आणि थेट जरांगे पाटील यांनाच अंगावर घेतलं. आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत ते चांगल्या मतांनी निवडून आलेत, पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यासाठी त्यांची आता सर्व उठाठेव सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची मात्र धावपळ करून त्यांनी घाम फोडलाय आता. पण छगन भुजबळ यांची जी ताकद आहे त्याला वेळोवेळी फळ मिळालं आहे, त्यांना पद देण्यात आलं आहे किंवा वेगवेगळी पदं त्यांनी उपभोगली आहेत, पण इतकं मिळून सुद्धा समाधानी नाहीत. ही नाराजी असेल तर आता त्यांच्या नेत्यांनीच विचार करण्याची वेळ आली आहे. पाहूया यावेळी त्यांची नाराजी कशी दूर केली जाते ते. तर मंडळी, ही माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका माझी वात्रटिका. छगन भुजबळ आधी चळवळ, आता वळवळ. छगन भुजबळ आधी चळवळ, आता वळवळ.
छगनरावांच्या मनात काय समजू शकत नाही. खरंच ताकदवान नेता मोडेल पण वाकत नाही. ओबीसींचं आंदोलन करताना सुद्धा नुसता दंगा. अनेक पक्ष बदलले, सतत स्वतःच्या नेत्याशी पंगा. शिवसेना काँग्रेस झाली, राष्ट्रवादीचा दादागट धरला. शिवसेना काँग्रेस झाली, राष्ट्रवादीचा दादागट धरला. गृह उपमुख्यमंत्रीपद झालं, कर्तृत्वाचा घडा भरला. मंत्रिपद मिळालं नाही, नाशिकला घरी रुसून बसला. बंद घड्याळासह दिसला, कमळाकडं बघून हसला. ओबीसींना एकत्र गुंफलं, स्वयंभू नेता तर तगडा आहे छगन भुजबळ. ओबीसींना एकत्र गुंफलं, स्वयंभू नेता तर तगडा आहे. भ्रष्टाचारात जेलवारी, जरांगे पाटलाशी झगडा आहे. चळवळ वळवळ मळमळ दुसरं नाव भुजबळ आहे. चळवळ वळवळ मळमळ दुसरं नाव भुजबळ आहे. वाटतं मराठ्यांना अंगावर घेण्याचं हे तर फळ आहे. मंडळी, ही होती आजची माझी वात्रटिका. नेहमीप्रमाणे आपण लाईक करालच, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण नेहमी देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.